Azadi Bachao News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सध्या रात्रीचे 10:45 वाजत आलेले आहेत. मी सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयामध्ये आलेलो आहे. मला माहिती मिळालेली होती की अक्कलकोट रोड मल्लिकार्जुन नगर जवळ असलेल्या एका वाहनाने त्या ठिकाणी भरधाव जात असताना, म्हणजे XUV चारचाकी वाहन आहे, दुचाकी स्वाराला धडक दिली आहे आणि दुचाकी स्वारावरती जात असलेले अंदाजे 55 वर्षाचा एका अनोळखी व्यक्तीचा जाग्यावरच मृत्यू झालेला आहे. याबाबत सिव्हिल हॉस्पिटलमध्ये माहिती घेतली असता आत्ताच रुग्णवाहक जे आहेत ते लादेन यांनी काय माहिती दिली आहे ते पहा. विशेष म्हणजे त्याच्या आधी सांगू इच्छितो की सोलापूर शहरात वारंवार अक्कलकोट रोड असो किंवा गुरुनानक नगर, गुरुनानक चौक असो किंवा मग हैदराबाद रोड असो, या ठिकाणी अनेकांचा अपघात होऊन परिणामी जीव जात आहे. मुद्दा हाच काल देवेंद्र कोठेंनी, आमदार देवेंद्र कोठेंनी काल विधानसभेत उचललेला होता, अधिवेशनात उचललेला होता. रिंग रोडची फार मोठी गरज आहे असं आमदारांनी सांगितलेलं होतं. मात्र सोलापूरचं प्रशासन अद्याप तरी त्या बाबतीत कुठल्याही उपाययोजना करत नसल्या कारणाने हकनाकपणे सोलापूर शहरातील नागरिकांचा बळी जात असल्याचं पाहावयास मिळत आहे. अधिक माहिती देताना आत्ताच्या अपघाताबाबत लादेन यांनी काय माहिती दिली? हा, काय घटना घडली आहे?
ते अक्कलकोटवरनं सोलापूरला येताना रस्ता, ते परवा जे बाई वारली, अपघात झालेला होता बाईचा.
मल्लिकार्जुन नगर जवळ का?
हा, मल्लिकार्जुन नगर, किसान नगरच्या समोरच्या बाजूला. त्याच ठिकाणी अननोन एक माणूस आणलो मी. ते XUV म्हणून गाडी आहे, ते धडकलेली आहे.
चार चाकी?
हा, चार चाकी आहे. आणि दुसरा म्हणलं तर हा एकट्यावर एकशे दोन चाकीवर गाडीवर होता आहे आजोबा आणि कोण भेटले नाही असं. परंतु वारंवार घटना घडतेत. हा आपल्या आयुक्त साहेबांना आमची विनंती आहे, कलेक्टर साहेबांना विनंती आहे, आमच्या आयुक्ताला पण, ह्याला महानगरपालिका आयुक्ताला पण विनंती आहे. आणि हे कसं आहे, घटना घडायला लागली बार बार, असं मरण व्हायला लागले तर हिचं वाली वाली तर कोण नाही, जिम्मेदार पण कोण घेत नाही. आता हिचं कसं आहे, प्रशासनाने सक्तीने जबाबदारीनं आपल्या मोठे वाहन, बारके वाहन आणि कुठला माणूस कसं चालला हे पोलीस प्रशासन आपली बघाव, ही आमची विनंती आहे.
सदरील व्यक्ती दुचाकीवर होता का?
हा, दोन चाकीवर.
चार चाकी वाहन XUV ने धडकले.
हा, धडकलेली.
कधीची घटना आहे?
हे आता एक 20 ते 15 मिनिट आता ते.
मयत वय किती अंदाजे?
हा, आजोबा एक 60-55चे वय आहे, 55-60.
अनोळखी आहेत सध्या तरी?
आता तर सध्या तर मी आणलो, अनोळखी आहे.
मृत्यू आहे का?
हा, आता डॉक्टरने म्हणलंय यादी द्या, मृत डिक्लेअर करायचा म्हणून आम्हाला सांगितलंय.
मृत घोषित.
त्यांच्याकडे आयडी वगैरे काही
ठीक.
आता अनेक सापडले नाही, अनेक बघून त्यांचे कोण तर नातेवाईक यायला लागले म्हणून.
हा माणूस तर अक्कलकोटनं इकडे खाली आलता का?
नाही नाही, हा सोलापूरला रस्त्यावर.
ठीक आहे.
जय.